मित्रांनो, आज मी घेऊन आलोय अतिशय महत्त्वाचा विषय, म्हणजेच गाई म्हशींच्या आहारामध्ये गुळाचा वापर. मित्रांनो, आपली अशी समजूत आहे की गुळामधनं जनावरांना कॅल्शियम देता येते, मग हे नक्की खरं आहे का? गुळ वापरावा तर कशा पद्धतीनं वापरायला पाहिजे, तो किती खाऊ घातला तर तो फायदेशीर होऊ शकतो आणि किती खाऊ घातला तर त्याने नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांचं डिटेल पण अगदी शास्त्रीय उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर गुळ जनावरांना चारायचा की नाही, चारायचा तर किती चारायचा, तर याविषयी तुमच्या शंका 100% संपल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. चला तर मित्रांनो, चालू करूयात हा व्हिडिओ. आता मित्रांनो, सगळ्यात आधी एक प्रश्न येतो की गुळात नेमकं असं काय आहे की त्यामुळे आपण जनावरांना तो देत असतो किंवा द्यायचा विचार करत असतो. मित्रांनो, गुळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये 80% ही साखर किंवा ग्लुकोज असते, 5 ते 7% याच्यामध्ये पाणी असतं आणि 2.5% याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे खनिज म्हणजेच मिनरल्स त्या ठिकाणी असतात. मग मित्रांनो, याच्यामधली साखर जनावरांना झटपट ऊर्जा द्यायचं काम करते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे काय याच्यामध्ये अगदी महत्त्वाचं मिनरल जे जनावरांना कायम लागत असतं, ज्यांनी दूध वाढतं, तर ते म्हणजे आयर्न किंवा लोह असतं. मित्रांनो, याच्यामध्ये लोहाचं प्रमाण इतकं जास्त असतं तर 100 ग्रॅम जरी गुळ दिला तर मित्रांनो जनावराची रोजच्या रोजची लोहाची गरज त्या ठिकाणी भागून जात असते. मग मित्रांनो, याच्यामध्ये कॅल्शियम हे अगदी कमी प्रमाणात असतं, म्हणजेच जवळपास तुम्हाला 1 ग्रॅम कॅल्शियम जनावरांना द्यायचं असेल तर अगदी 1 किलो इतक्या मोठ्या प्रमाणावर गुळ हा जनावरांना द्यावा लागत असतो. मग आता गुळाचा वापर हा किती केला पाहिजे, कधी केला पाहिजे? मग मित्रांनो, गुळ आपण शक्यतो ज्या जनावराची डिलिव्हरी झालेली असते तर त्या जनावरांना आपण गुळ 10 ते 15 दिवस त्या ठिकाणी दिला पाहिजे. कारण की मित्रांनो, ते जनावर त्या ठिकाणी अगदी कमजोर झालेलं असतं, त्याची ऊर्जा निघून गेलेली असते आणि त्याला जास्तीच्या ऊर्जाची अगदी जबरदस्त रीतीने गरज असते. तर त्या पिरियडमध्ये आपण 10 ते 15 दिवस महिनाभर त्या ठिकाणी जनावरांना गुळाचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि मित्रांनो, जर रुटीनमध्ये जरी तुम्ही त्या ठिकाणी बाकीच्या जनावरांना गुळ देण्याचा विचार करत असाल तर तुम्ही मित्रांनो, तुमच्यासाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की तुम्ही जास्तीत जास्त 250 ग्रॅमपर्यंत गुळाचा वापर केला पाहिजे. कारण की मित्रांनो, गुळामध्ये मोठ्या प्रमाणावर ही ऊर्जा असते. मित्रांनो, अगदी जास्त ऊर्जा असलेल्या गोष्टींचं प्रमाण जनावरांच्या शरीरात वाढून जातं आणि त्यामुळे ॲसिडिटी व्हायला सुरुवात होते, जनावर परिणामी कमजोर होऊ शकतं, दुधाचं प्रमाण कमी होऊ शकतं. तर मित्रांनो, जास्तीत जास्त तो 250 ग्रॅमपर्यंतच दिला पाहिजे.